की एक भावनिकरित्या जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये कनेक्ट होतो ना, तेव्हाच फक्त हे शक्य होतं की आपण इथपर्यंत. सर हे करू नका sir.
नमस्कार, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये स्वागत करते. प्रथम तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद आणि शुभेच्छा की आपल्या जय जय श्री स्वामी समर्थचे सोळाशे भाग पूर्ण होत आहेत. त्या निमित्ताने आपल्यासोबत स्वामी आहेत, म्हणजे अक्षय दादा आपल्यासोबत आहेत. अक्षय दादा, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you so much. आणि तुम्हाला रसिक प्रेक्षकांचंही मनापासून आभार, कारण आज आपल्या मालिकेचे सोळाशे भाग पूर्ण होत आहेत आणि या सोळाशे भागाचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा तुम्हाला रसिक प्रेक्षकांचा आहे, कारण स्वामींचे आशीर्वाद, तुम्हाला रसिक प्रेक्षकांचं प्रेम फक्त आणि फक्त या दोन गोष्टींमुळे मालिका आज इथवर पोहोचलेली आहे. So thank you very much आणि तुमचे खूप आभार, तुम्ही आज इथे आलात गप्पा मारण्याकरता. Thank you.
मला ऍक्च्युली पहिल्यांदा सांगायला आवडेल की आपण मठात मंदिरात बसलेलो आहोत, स्वामींचं आहे आणि इतकं सुंदर वातावरण आहे, सगळे येऊन त्यांना भेटतायत आणि ॲज अ स्वामी म्हणून भेटतायत. मला मी पहिल्यांदा बघितलंय. मी दरवेळी प्रश्न विचारते दादांना की तुम्हाला कसं वाटतं की सगळे येऊन तुम्हाला स्वामी म्हणतात आणि तुमच्याशी भेटतात, गप्पा मारतात, तुमच्याकडे आदराने किंवा एक श्रद्धेच्या भावाने तुमच्याकडे बघतात आणि मी आज ते खरंच पाहिलं, मला खूप छान वाटलं ते बघून आणि तुमच्या खरंच शुभेच्छा.
Yes, thank you. आणि पण माझं कायम हेच म्हणणं असतं की नमस्कार हा फक्त स्वामींना करा आणि माझ्यावर कलाकार म्हणून भरभरून प्रेम करा, कारण मी फक्त त्यांची भूमिका साकारण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय आणि आज मी त्या भूमिकेतून प्रेक्षकांसमोर येतो म्हणून ते प्रेम आणि सगळं माझ्या वाट्याला येतं, कारण ते सगळं स्वामींचं, माझं असं काही नाही.
आज एवढी आरती छान झाली आणि आरती करता करताना सगळ्यांनी व्हिज्युअल्स वगैरे सगळं सुरू होतं, तुमच्या मनातली भावना काय होती आजची?
ते खूप छान वाटलं ते. आणि कसं असतं, तुम्ही एका पॉईंटला तुम्हाला कळत नाही खरं काय चाललंय ते. तुम्ही म्हणजे हे पण बेसिकली एक प्रकारचं मेडिटेशनच म्हणेन मी असं येते, कारण एकदा काय होतं ना, तुमची आरतीच्या वेळेस एक ती एक, एक ती लिंक लागते, ती तंद्री लागते असं म्हणतात ना.
हम्म.
सो तुम्ही मग ते तुम्हाला कळत नाही आसपास काय चाललंय ते, असं एका पॉईंटला होतं ते. आणि कायम होतं का असंही नाही आहे, पण ते कधी होईल कधी नाही तुम्ही सांगू शकत नाही. पण आज जरा ते एक थोडं फिलिंग होतं की एक छान वाटलं असं आणि मस्त होतं. आणि काय होतं ना, नॉर्मली ह्या काय वाटलं किंवा ती काय भावना होती हे तुम्ही असं सांगू नाही शकत आहे.
हो,
हे म्हणजे ही मोमेंट कशी ना एक्सपिरियन्स करण्याची मोमेंट आहे, सो मस्त वाटतं.
मला खरंच विचारायला आवडेल की हा असा एक मोठा पल्ला गाठणं खूप कठीण असतं किंवा आपण छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन सगळ्या गोष्टी शिकत जातो आणि पुढे येत असतो. आता इथे आपण एवढं सुंदर माहोल निर्माण केला होता, एवढ्या परिश्रम करून किंवा कठीण श्रम सगळे टाकून ओतून आपण इथपर्यंत आलोय आणि इथे येऊन तुम्हाला छान वाटलंच असेल. पण एक असतं ना की तिथे कुठेतरी एक भावना गुंतलेली असते आणि कनेक्शन जुळलं गेलेलं असतं, ते जुळलं गेलेलं होतं का आज?
नाही, मी तेच म्हणतो की या मालिकेशी मी जोडलेलो आहे आत्ता, किंवा इतकी पाच वर्ष मी या पूर्ण एका प्रवासाचा एक भाग आहे. सो याच्यामध्ये फार मोठं म्हणजे गोष्ट हीच आहे की एक भावनिकरित्या जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये कनेक्ट होतो ना, तेव्हाच फक्त हे शक्य होतं की आपण इथपर्यंत. सर हे करू नका सर.
ते मी तेच मगाशी म्हटलं की आपण प्रेक्षकांना, म्हणजे माझं हेच म्हणलं की नमस्कार स्वामींना करा, मला नमस्कार करू नका.
ठीक आहे, तुमच्यासाठी आता सध्या खूप असा इमोशनल एक पॉइंट झालाय, पण ठीक आहे.
हम्म, हा नाही नाही पण मी तेच मगाशी म्हणले काय होतं की मी ज्यांची भूमिका साकारतो आहे त्यामुळे हे प्रेम आणि हे सगळे.
हो, मला जाता जाता फक्त एवढंच विचारायचं की सगळे एवढे तुमच्यावरती प्रेम करतात किंवा सगळ्यांची एवढी श्रद्धा आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे स्वामी म्हणूनच बघतात, तुम्ही त्यांना जाता जाता काय सांगाल?
नाही, मी तेच सांगतो काय ना, खरं तर बऱ्याचदा हे सगळं खरंच घडतंय का हा कधी कधी विश्वास बसत नाही की इतकं प्रेम आणि इतकं लोकांचं म्हणजे या गोष्टी आहेत ना, मला खरंच कधी कधी विश्वास बसत नाही खरंच घडतंय की काय. पण या प्रवासाचा मी एक भाग आहे आणि या जे ब्रह्मांड नायक आहेत त्यांची भूमिका साकारण्याची संधी मला मिळाली आहे. सो ह्याकरता मी स्वतःला खरंच नशीबवान समजतो की हा माझ्या नशिबाचा भाग आहे की आज ही संधी मला मिळाली आणि एखाद्या कलाकाराच्या करिअरची सुरुवात अशा भूमिकेने व्हावी, सो हे म्हणजे फार भाग्याची गोष्ट आहे. तर मी कायम या गोष्टी करता म्हणजे ऋणी असेल मी स्वामींचा तर आहेच, आयुष्यभर ऋणी आहे, प्रेक्षकांचं पण आहे. प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो मी की तुम्ही आत्तापर्यंत मला माझ्यावर, मालिकेवर, आम्हा सगळ्या कलाकारांवर भरभरून प्रेम केलं. एवढंच म्हणेन की असंच प्रेम कायम असू द्यात आणि या सोळाशे भागांचा टप्पा आपण गाठला आहे. सर हा एक म्हणजे फक्त एक वळण मी म्हणेन की अजून बराच प्रवास बाकी आहे आणि असं प्रत्येक टप्प्यावर तुमची साथ आम्हाला हवी आहे. तेव्हा असंच प्रेम कायम असू द्यात आणि मी काय आणि आमची संपूर्ण टीम अगदी प्रामाणिकपणे काम करून स्वामींच्या नवनवीन लीला तुम्हाला सगळ्यांसमोर आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू. Thank you, thank you very much.
Thank you दादा.
Thank you.